दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. अठ्ठावीस सव्वीस तारखेला आठ मतदारसंघात मतदान, चार जूनला निकाल. चौथ्या टप्प्यातील अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. दिग्गज नेते करणार शक्ती प्रदर्शन. पंकजा मुंडे आज भरणार उमेदवारी अर्ज. अत्यंत साधेपणानं बीड शहरात रॅली काढणार. navneet rana यांच्या प्रचारासाठी amit shah मैदानात. सकाळी अकरा वाजता जाहीर सभा. वर्ध्यात महायुतीच्या उमेदवारासाठी फडणवीस यांचं शक्ती प्रदर्शन. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी दोन सभा. अमरावतीत मैदानावरून बच्चू कडू यांचं ठिय्या आंदोलन तूर्तास स्थगित. आज शांततेत रॅली काढून निर्णय घेणार बच्चू कडू यांची भूमिका. बच्चू कडूंचा पब्लिसिटी स्टंट सुरू, हे फक्त राजकीय पोळी भाजण्याचं काम, आमदार रवी राणा यांचा आरोप. राहुल गांधी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. अमरावतीत बळवंत वानखेडे यांच्या प्रचारासाठी मैदानात. नागेश पाटील आष्टीकरांच्यासाठी uddhav thackeray मैदानात. सभेच्या आधी साधणार पत्रकारांशी संवाद. हेमंत गोडसे, छगन भुजबळ यांची भेट घेण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीवर चर्चा होऊ शकते. आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर.